सर, मुंबई क्लायमेट वीक भारतातील पहिली नागरिक चळवळीत आपण त्याचं नेतृत्व करत आहात. कशा पद्धतीने हे जे काही क्लायमेट चेंजेस असतात, यामध्ये पाणी टंचाई असो किंवा इतर जी महत्त्वाची जी काही कामं असतात ती कशा पद्धतीने हाताळली जावं, काय तुमचं मेसेज असेल लोकांना?
मुंबई क्लायमेट वीक हे जे प्रोजेक्ट मुंबईनी हातात घेतलं आहे आणि जागतिक पद्धतीवर हे याच्यावरती डिस्कशन होणार आहे, तर बहुतांश लोकांना या गोष्टीची कधीकधी अवेअरनेस किंवा जाणीव नसते आणि क्लायमेट वीकच्या माध्यमाने आम्ही या सगळ्या विषयांवर चर्चा होणार आहे. नुसतं चर्चा होणार नाही, त्याचे सोल्युशन्स आम्ही काढणार आहोत. तर तीन जे मुद्दे आहेत, एक तर फूड सिस्टम्स आहे किंवा अर्बन रेझिलियन्स आहे किंवा एनर्जी आहे, याच्यावरती चर्चा होईल आणि याच्यात नागरिक काय काय कुठकुठल्या एरियाजमध्ये सहभाग होऊन त्याचे सोल्युशन्स काढू शकतात. स्टार्टअप्सना बोलवलेलं आहे, ग्रासरूट ऑर्गनायझेशन्सना आम्ही बोलवलेलं आहे आणि नागरिकांना त्यांना सांगितलं आहे सहभागी व्हा. तर एक मोठ्या लेवलवर होप मीट्स ॲक्शन या थीमप्रमाणे आम्ही मुंबई क्लायमेट वीक पहिल्यांदा भारतात आणतो आहे.
मुंबईसारख्या महानगरमध्ये अनेक वेळा हवामानामध्ये बदल झाला, कुठेतरी अनेक त्रास जो आहे तो मुंबईकरांना सहन करावा लागतोय. यासाठी काय काय उपाययोजना ज्या आहेत ते मुंबईकरांनी करावं?
सगळ्यात आधी तर आता अचानक सगळ्यांना AQI काय आहे याच्याबद्दल चर्चा सुरू झालेली आहे. किती लोकांना AQI काय आहे हेही माहीत नसतं. तर मुंबई क्लायमेट वीकच्या माध्यमाने हवामान आहे किंवा एअर क्वालिटी आहे याबद्दल का क्वालिटी खाली घसरते किंवा चांगली होते याच्याबद्दलची जाणीव होणार. डिस्कशन्समध्ये लोक जेव्हा पार्टिसिपेट करतात त्याच्यात त्यांचा अवेअरनेस वाढेल. अवेअरनेस वाढल्यावर त्यांचं जो ॲक्शनेबल एरिया आहे तो त्याच्यात डेफिनेटली पॉझिटिव्हिटी येणार आहे. तो प्रयत्न हा आहे की क्लायमेट हा असा विषय नुसता क्लायमेट संबंधित नसतो. आमचा प्रयत्न आहे की मुंबई क्लायमेट वीकच्या माध्यमाने सिनेमा अँड क्लायमेट असो किंवा मानसिक आरोग्य आणि क्लायमेट असो किंवा art and climate, sports and climate, या सगळ्या विषयांवर लोकांना कळेल की माझं जे डे टू डे लिव्हिंग आहे त्याचं सगळ्याचा पर्यावरणाचा सगळ्या एरियाजमध्ये किती परिणाम होऊ शकतो आणि त्याच्यात आम्ही लोकांची मदत घेत आहोत.
सर, खरं तर या मुंबई क्लायमेट वीकमध्ये अनेक तंत्रे देखील येणार आहे, अनेक लोक देखील आणि याच्यामध्ये अनेक युवक देखील येणार आहे. नेमकं कशा पद्धतीने ज्यावेळी या हवामानामध्ये बदल होतो, नेमकं काय काय परिणाम जे आहेत ते याचे विपर्यास जे आहेत ते लोकांवरती होतो?
मुंबई क्लायमेट वीकमध्ये अनेक देशातून सहभागी होणारे एक्सपर्ट्स आहेत आणि यंग आणि यूथ लीडर्सही आहेत. तर यूथ लीडर्सचा एक पर्स्पेक्टिव्ह वेगळा असतो, म्हणजे यंग लीडर्स ते त्यांच्या पर्स्पेक्टिव्हप्रमाणे काय काय सोल्युशन्स काढू शकतात, कारण त्यांना पुढच्या 50 वर्षात काय काय चेंजेस पर्यावरणात किंवा इंजिनिअरिंगमध्ये किंवा कॉर्पोरेट लाईफमध्ये करायचे असतील, या सगळ्याचं या गोष्टीवरती पहिले तर जाणीव होईल आणि त्याच्यावरती मग सोल्युशनवरती चर्चा होणार आहे.
सर, या मुंबई क्लायमेट वीकच्या नंतर भविष्यामध्ये कशा पद्धतीने मुंबईला हवामध्ये जे काही बदल होते त्याला सुधारण्यासाठी काय काही अपेक्षा जी आहेत ती याच्यामध्ये केली जाणार आहे?
मुंबई क्लायमेट वीक हा एक दिवसाचा किंवा 2 दिवसाचा इव्हेंट किंवा कॉन्फरन्स नाही आहे. हे एक ऑनगोईंग कॉन्व्हर्सेशन होणार आहे. दरवर्षी मुंबई क्लायमेट वीक मुंबईत होईल. या वर्षीच्या क्लायमेट वीकच्या नंतर पुढच्या पुढच्या एक वर्षात काय काय करायचं आहे याचे एक माइलस्टोन ठेवले जाणार आहेत की मग टार्गेट राहतील की पुढच्या 3 महिन्यात काय करायचं, पुढच्या 6 महिन्यात काय करायचं. आणि मग एक वर्षानंतर जेव्हा दुसऱ्या टप्प्याची मुंबई क्लायमेट वीक सुरू होईल तेव्हा आम्ही एक रिव्ह्यू घेऊ की आपण मागच्या वर्षातून या वर्षात किती काय प्रोग्रेस केलेला आहे. हवामान असावं किंवा ह्युमिडिटी लेवल असेल, फ्लडिंग असेल, हीट असेल, तर सगळ्यांचा रिव्ह्यू रेग्युलरली होईल आणि त्याच्यात नागरिक काय, पॉलिसी मेकर्स, कॉर्पोरेट्स आणि गव्हर्नमेंट या सगळ्या जॉईंटली मिळून याच्यावरती काम करतील.
When climate meets a cinema अशा पद्धतीचं फिल्म फेस्टिवल सुरू आहे. तुमच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर अनेक तरुण जे आहेत ते फिल्म फेस्टिवलमध्ये किंवा इतर सोशल मीडियावरती देखील असतात. कशा पद्धतीने तुमचा त्यांना मेसेज असेल की याच्यामध्ये जास्तीत जास्त त्यांनी सहभाग घ्यावा?
Cinema is a very powerful tool आणि जेव्हा एस्पेशली the younger generation जेव्हा सिनेमा बघतात ते सिनेमा एंटरटेनमेंटसाठी बघतात आणि सिनेमाच्या माध्यमातून जर त्यांना अवेअरनेस समजा वाढवली आणि वेगवेगळ्या विषयांची अवेअरनेस वाढवली तर मग त्याच्यात आणखी पॉझिटिव्हिटी येऊ शकते. तर सिनेमाच्या माध्यमातून क्लायमेटचा अवेअरनेस हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि क्लायमेट मीट सिनेमा याचा हेतूच हे आहे की जे लोक ज्यांना क्लायमेट हा टेक्निकल सब्जेक्ट वाटतो त्यांना सिनेमाच्या माध्यमातून क्लायमेटची आम्ही अवेअरनेस करणार आहोत आणि त्या अवेअरनेसच्या माध्यमातून त्यांच्यावरती ॲक्शनचं त्यांना प्रोत्साहन करू.